त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. मनपूर्वक धन्यवाद.
आप्पा गाड्या सोडा, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी दोन सुटला. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. एकामुळे दोघाचा मात्र लाभ, मात्र तिसऱ्याचा. लढत चालू आणि तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
लढत पडियाल होता वजीर आणि पक्षा, आडियाल गजा आणि सरदार आणि पडियाल बलमा आणि रब. लढत चली.
या क्षेत्रामध्ये फक्त संयम पाहिजे. दिवस हा प्रत्येकाचा येत असतो.
या ठिकाणी वेळात वेळ काढून अजय नाना भोसले सरकार यांचा सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
माग वळला सेमी तीन वळला. चला गाड्या.